नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी 57,286 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 3500, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या अवकाळी 10,202 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1697, सर्वसाधारण भाव मिळाला 1611. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी 12,350 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 750, जास्तीत जास्त भाव मिळाला 1715, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या अवकाळी 6,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या अवकाळी 10,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1580, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या अवकाळी 4833 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2211, सर्वसाधारण भाव मिळाला 1205 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या अवकाळी 9000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 860, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या अवकाळी 4100 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1603, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या अवकाळी 5725 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1880, सर्वसाधारण भाव मिळाला 1415 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या अवकाळी 4420 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 850, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या अवकाळी 11,249 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या अवकाळी 10,275 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 650, जास्तीत जास्त भाव मिळाला 2001, सर्वसाधारण 1650 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बट्टा मार्केट येथे 8483 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 6748 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2800, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.